नमस्कार, आपण पाहतायत ठळक वार्ता. सुजित पवार, बदलापूर शहराला लाभलेलं उभरतं युवा नेतृत्व. सुजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत नेत्र तपासणी शिबिर व मोफत वह्या वाटपचे आयोजन करण्यात आले. यावेळी जिजाऊ संस्थेचे सज्जन जमधेरे, शिवसेनेचे माजी नगरसेवक अविनाश मोरे व इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांचा सत्कार देखील करण्यात आला. एक रोपटं देऊन सामाजिक बांधिलकी जपण्याचा युवा सुजित पवार यांनी पूर्णतः प्रयत्न केला. त्यांच्या वाढदिवसानिमित्त शेकडोंची उपस्थिती यावेळी कार्यक्रमाला पाहायला मिळाली. सुजित पवार हे कमी वयात खूप चांगलं काम करत असून विविध समाज घटकांना एकत्रित करत ते नेहमीच काम करत असतात, असे मत यावेळी मान्यवरांनी दिले. यावेळी ठळक वार्ताच्या प्रतिनिधींनी साधलेला हा खास संवाद. प्रतिनिधी मोनिका शिरसाटसोबत प्रज्ञा देशमुख, ठळक वार्ता, बदलापूर.
सुजितदादा म्हणजे सुजितदादा पवार यांचा आज उद्या वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त म्हणजे आज जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्था संस्थापक आदरणीय निलेशजी भगवान सांबरे साहेब, तर तुम्ही बघत असाल संपूर्ण महाराष्ट्रात, पहिले तर आपल्या कोकणात, संपूर्ण कोकणामध्ये आरोग्य, शिक्षण, महिला सक्षमीकरण, युवकांचं संघटन, शेतकरी या अनेक विषयांवर जिजाऊ संस्था गेल्या 20 वर्षापासून कार्यरत आहे. या संस्थेच्या माध्यमातून आपले 3 हॉस्पिटल आहेत. शहापूरला आपलं 130 बेडचं हॉस्पिटल आहे, विक्रमगडला म्हणजे पालघर जिल्ह्यामध्ये आपलं 100 बेडचं हॉस्पिटल आहे. आता नव्यानेच आपण रत्नागिरी येथे 150 बेडचं हॉस्पिटल चालू केलं. जे सांबरे साहेबांचं उद्दिष्ट आहे की आरोग्यापासून एकही रुग्ण आपला दगावू नये किंवा ज्याच्याकडे पैसे नाही त्याच्याकडून सोनं किंवा जमीन विकून आपल्या आरोग्याचे उपचार घेण्यासाठी जमीन विकावी लागेल असं कोणाकडेही येऊ नये, यासाठी सांबरे साहेबांच्या माध्यमातून हे सगळं सामाजिक काम गाव खेड्यावर वाडीमध्ये जाऊन आरोग्य शिबिरे घेतली जातात. इथल्या रुग्णांची योग्य ती तपासणी करून योग्य ते उपचार त्यांना केले जातात. एखादा रुग्ण सर्जरीसाठी निघाला तर त्याला इथून घेऊन जाऊपर्यंत, हॉस्पिटलला ऍडमिट करूनपर्यंत ऑपरेशन त्याच्या मोफत हे सांबरे साहेबांच्या माध्यमातून केलं जातं. आता आपण बघितलं असेल तर बदलापूर, संपूर्ण बदलापूरमध्ये एखादा सोनोग्राफी सेंटर नाही, म्हणजे सरकारी दवाखाना एखादा सोनोग्राफी सेंटर नाही. साहेबांनी ते मागच्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये हेरलं आणि जरी ते पडले असतील तरी त्यांच्या माध्यमातून बदलापूरकरांसाठी एक सोनोग्राफी सेंटर, पॅथॉलॉजी, MPSC UPSCचं वाचनालय, मोफत आरोग्य क्लिनिक हे सांबरे साहेबांच्या माध्यमातून हे इकडच्या जनतेसाठी उभं करण्यात आलं. त्याचप्रमाणे आज सुजितदादांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी ठरवलं असतं की एखादी पार्टी वगैरे करतात, पण त्यांनी नाही, सांबरे साहेबांच्या विचारावर गेल्या 2 वर्षापासून ते काम करतात. त्यांनी तेच विचारांवर चालता चालता आज म्हटलं की मी जिथं राहतो तिथं एखादा आरोग्य शिबिर झालं पाहिजे, त्या जनतेच्या आरोग्याच्या समस्या सुटल्या पाहिजे, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना वह्या वाटप झाल्या पाहिजेत. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी हा आरोग्य शिबिर आणि वह्या वाटपाचा कार्यक्रम केलाय. या शिबिरात आलेल्या प्रत्येक रुग्णाची आपण तपासणी करणार आहोत, डोले तपासणी करणार, ज्या ज्या रुग्णांना डोळ्यांचं ऑपरेशन करायचे, कसलं ऑपरेशन करायचं, त्यांना इथून पुढे आपण उद्यापासूनच आपल्या हॉस्पिटलमध्ये नेऊन सांबरे साहेबांच्या तिथे मोफत उपचार दिले जातील. आता ठाणे जिल्ह्यासाठी आपलं शहापूरला आसनगाव येथे 150 बेडचं हॉस्पिटल आहे, जिथे लहान मुलाला NICU मध्ये ठेवण्यापासून तर कॅन्सरपर्यंतचे सगळे उपचार मोफत केले जातात. तसंच पालघर जिल्ह्यासाठी साहेबांच्या गावी म्हणजे झडपोली या ठिकाणी हॉस्पिटल आहे. तसंच रत्नागिरी जिल्हा कोकणासाठी रत्नागिरीमध्ये आता हॉस्पिटलची निर्मिती केली आहे साहेब.
लहानाचा मोठा हा मुलगा आपल्यासमोर झाला, पण ॲक्च्युली खऱ्या अर्थाने आमची ओळख झाली सांबरे साहेबांची गेल्या गेल्या वर्षी नवरात्र उत्सवला रोशन असेल, जमदरे साहेब असतील आणि आपला सुनील असेल, यांनी ठिकाणी म्हणून या ठिकाणी सांबरे साहेबांना आणलं. फर्स्ट टाइम माझी भेट झाली ताईंची आणि सांबरे साहेबांची. त्यांचं काम ऐकून मला माहिती होतं, पण खऱ्या अर्थाने मी सुजित पवारलाही पहिले वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. मी सांबरे साहेबांपर्यंत नक्की सांगेन, जर त्यांचा पहिल्यांदा पॉलिटिकल पक्ष फिक्स असता तर आज जे खासदार दिसत आहेत, जसं बोलून आपण ॲक्च्युली माझे मित्र आहेत, आम्ही एकत्र काम केलंय, तर सांबरे साहेब कदाचित खासदार असते आता, तर ते पहिल्या कुठल्याही पक्ष धरला असतं. आणि मी पुढच्या वर्षी त्यांना परत हार्दिक शुभेच्छा देईन, कारण ज्या प्रकारे राजकारणापेक्षा खऱ्या अर्थाने 100% समाजकारण म्हणतो, म्हणजे आमच्याकडे आम्ही असं म्हणतो की बाळासाहेब ठाकरे म्हणायचे की 80% समाजकारण, 20% राजकारण. बरेच जण राजकारण 80% करतात, 20% समाजकारण करतात. पण सांबरे साहेबांच्या यात मी सांगेन की 99% पण नाही म्हणा, 100% समाजकारण चालू आहे त्यांचं. झाडपोलीचं आश्रम पण बघून या कधी पण कोणी. मला वाटतं ते राहुल गांधी पण जाऊन आले. आता मला बरोबर सांगताना एक प्रचंड मोठा डॉक्टर बोलला की आता खरे कुठं माहित नाही, एलन मस्क वडील कधी ते येणार होते. हा, एलन, तर ते फार प्रचंड मोठा व्यक्तिमत्व आहे ते. म्हणजे इतक्या मोठ्या लेवलला, वर्ल्ड लेवलला त्यांचं काम चालू आहे. शहापूरचं हॉस्पिटल मला बघायला त्यांनी बोललं होतं, पण मी खरीच इथल्या सगळ्या मुलांना आणि वयस्कर लोकांना घेऊन खूप दिवस मला जमतरी सांगतोय की त्या ठिकाणी सगळ्या वयोवृद्ध लोकांना झाडपोलीला घेऊन या, कशा प्रकारे सुखसुविधा आहेत आणि कसं प्रकारे काम चालतं. म्हणजे जगामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे राजकारण सोडून पण कामं आहेत. आपण सकाळी उठल्या मोबाईल घेतो, टीव्ही, अशी भरपूर कामं आहेत.
समाजकार्य
हे झाडपोलीला गेलं आपल्याला समजतं की आपण खूप मागे आहोत. आपण गाड्या गोड्या घेऊन फिरतो, चैन, ते काम नाही आपलं की आपण लोकांना शायनिंग मारणं, कटआउट लावणं. पण खऱ्या अर्थाने समाजामध्ये काय देणं आपलं लागू आहे, आपलं काय द्यायचं समाजाला, हे झाडपोलीला गेलं समजतं. त्यामुळे मी निलेश सांबरेंच्या थ्रू या ठिकाणी सुजित पवारने अतिशय चांगला मेडिकल कॅम्प लावला आणि चांगला उपक्रम राबवला, त्याबद्दल मी आपली शिरगाव बदलापूर शहरातर्फे त्यांचा हार्दिक शुभेच्छा देतो आणि सांबरे साहेबांचाही.